मी एक घोषणा देते, सर्वांनी घोषणा द्या. अखिल भारतीय मातंग संघाचा आवाज येईना भाऊ, साहेबाचा हेच आवाज होता गोखले साहेबाचा. अखिल भारतीय मातंग संघाचा डॉ.बाबासाहेब गोखलेंचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा आणि या मातंग समाज एकजुटीचा.
जय असो. जय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉ.बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, अखिल भारतीय संघाचे आमचे झुंजार नेते, आणखी बी साहेबाचा आत्मा आपल्यात आहे असे आमचे बाबासाहेब गोखले. आणि ह्या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डॉ.बाबासाहेब गोखलेंच्या जयंतीनिमित्त जमलेल्या माझ्या सर्व लातूर ग्रामीण भाग, पालघर, मुंबई चौकून आलेले आमचे किरण बन्सीलालजी कांबळे आलेले सर्वांचे मी धन्यवाद मानते.
फुलेंच्या नावाने महात्मा फुले अशा प्रकारचं एक महामंडळ आहे, सबंध दलितांच्यासाठी आहे. मग दलितांच्यासाठी असलेल्या महामंडळाचा न्याय वाटा माझ्या समाजाला मिळत नाही आणि म्हणून माझ्या समाजाला स्वतंत्र अशा प्रकारचं महामंडळ असलं पाहिजे. त्याशिवाय या मांगाचा विकास होणार नाही, त्याशिवाय या मांगाच्या एकूण आर्थिक उन्नतीकडे कोणी पाहणार नाही. असं कुणाला वाटतं की जो माणूस खऱ्या अर्थाने मातंगाच्या आर्थिक विकासाचं चिंतन करतो, असं चिंतन करणारे व्यक्ती म्हणून गोखले साहेब आपल्याला पाहावे लागतात. झालेला आहे त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने धक्का देण्याचं काम, ऊर्जा देण्याचं काम, अभिमान शिकवण्याचं काम गोखले साहेबांनीच केलेलं आहे, त्याचा मी साक्षीदार आहे.
की आरक्षणाची मागणी दिल्लीमध्ये मागितलेलं आहे. दिल्लीमध्ये मागितल्यावर मग ह्या भारतामध्ये लोकांना कळालं की 8%ची मागणी बाबासाहेबांनी गोखले केलेलं आहे. चलो आपण बी जाएंगे. मध्य प्रदेशचे लोक आले, पंजाबचे मांग आले, आंध्राचे मांग आले, महाराष्ट्रातले सर्व आले होते. मग त्याला राहायला जागा नव्हती. मग इंडिया गेटवर जिथं मैदान आहे त्या मैदानात झाडी बहुत पुष्कळ आहे, त्या झाडाखाली बसून प्रत्येकाला पैसे लोकांचे नव्हते, म्हणून लाकडं वेचून ते झाडाचे लाकडं वाळले वाळले लाकडं तोडून त्यांनी चुली पेटवून ते स्वयंपाक करत होते. ते 2-3 दिवस आम्ही तिथे राहिलो. इंदिरा गांधीची भेट झाली नाही. आम्हाला भेट पाहिजे, भेट घेऊन आम्ही तिथून जाणार असा हात मांडल्यामुळे माझ्या आता फुले साहेब.